जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 12494 हजरत निजामुद्दीन मिरज दर्शन सुपरफास्ट एक्सप्रेस या गाडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या व्हिडिओला लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी क्रमांक 12494 Darshan Express ही एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. मित्रांनो, ही एक वीकली एक्सप्रेस आहे जी हजरत निजामुद्दीन दिल्ली ते Miraj Junction दरम्यान धावते. ही गाडी हजरत निजामुद्दीन दिल्लीवरून प्रत्येक शुक्रवारी रात्री 9:40 सुटते, तर मिरज जंक्शनला रविवारी मध्यरात्री 1 वाजता पोहोचते. हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज 1790 किलोमीटरचे अंतर ही गाडी 27 तास 20 मिनिटांमध्ये 13 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 65 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी 130 किलोमीटर आहे. मित्रांनो, सर्वप्रथम ही गाडी 23 मे 2016 रोजी सुरू करण्यात आली. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशी सर्व सुविधा उपलब्ध आहे. या गाडीच्या कोचेसबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला LHB type coach जोडण्यात येतात. मित्रांनो, या गाडीचे कोचचे पोझिशन अशा प्रकारे आहे. सर्वप्रथम लोकोमोटिव्ह, त्यानंतर EOGचं कोच येतं. EOG कोचनंतर एक फर्स्ट ACचा कोच येतो. फर्स्ट AC कोचनंतर 5 कोचेस हे सेकंड ACचे येतात. त्यानंतर पॅन्ट्री कारचा कोच येतो. पॅन्ट्री कारच्या कोचनंतर 11 कोचेस हे थर्ड AC येतात. थर्ड ACच्या कोचनंतर 2 कोचेस हे स्लीपर येतात. त्यानंतर पुन्हा एकदा एक कोच EOGचा येतो. असे मिळून एकूण 22 कोचची ही गाडी आहे. मित्रांनो, या गाडीला हजरत निजामुद्दीन ते मिरज दरम्यान गाझियाबाद लोकोशेडचा WAP 7 किंवा वडोदरा लोकोशेडचा WAP 5 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. मित्रांनो, या गाडीच्या तिकीट दराबद्दल सांगायचं झाल्यास स्लीपरसाठी ह्या गाडीला 730 रुपये तिकीट आहे. थर्ड ACसाठी 1910 रुपये, सेकंड ACसाठी 2750 रुपये आणि फर्स्ट ACसाठी 4685 रुपये तिकीट आहे. हे तिकीट हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज दरम्यान आहे. मित्रांनो, हजरत निजामुद्दीनवरून ही गाडी प्रत्येक शुक्रवारी रात्री 9:40 सुटते. 458 किलोमीटरचा प्रवास करत मध्यरात्री 2:20 गाडी कोटा जंक्शनला पोहोचते. या दरम्यान या गाडीचे स्पीड ताशी 98 किलोमीटर असते. कोटा जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटाचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन कोटा जंक्शनवरून ही गाडी 266 किलोमीटरचा प्रवास करत पहाटे 5:50 रतलाम जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. मित्रांनो, कोटा जंक्शन ते रतलाम जंक्शन दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 80 किलोमीटर आहे.
रतलाम जंक्शनवरती 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 55 मिनिटांनी गाडी रतलाम जंक्शनवरून सुटते. पुढे 260 किलोमीटरचा प्रवास करत सकाळी 9 वाजून 22 मिनिटांनी गाडी वडोदरा जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. मित्रांनो, रतलाम जंक्शन ते वडोदरा जंक्शन हे 260 किलोमीटरच्या अंतर दरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 76 किलोमीटर आहे. वडोदरा जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 32 मिनिटांनी वडोदरा जंक्शनवरून सुटते. पुढे 129 किलोमीटरचा प्रवास करत ही गाडी सुरतला सकाळी 11 वाजून 17 मिनिटांनी पोहोचते. या 129 किलोमीटरच्या प्रवासादरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 74 किलोमीटर आहे. सुरत रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 22 मिनिटांनी गाडी सुरतवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 95 किलोमीटरचा प्रवास करत ही गाडी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी वापी स्टेशनला पोहोचते. या 95 किलोमीटरच्या प्रवासादरम्यान या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 83 किलोमीटर आहे. वापी रेल्वे स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 33 मिनिटांनी गाडी वापी स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे 121 किलोमीटरचे अंतर ताशी 77 किलोमीटरच्या स्पीडने पार करत ही गाडी दुपारी 2 वाजून 7 मिनिटांनी वसई रोडला पोहोचते. वसई रोडवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 12 मिनिटांनी गाडी वसई रोडवरून पुढे कल्याण जंक्शनसाठी निघते. दुपारी 3 वाजून 17 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन दुपारी 3 वाजून 20 मिनिटांनी गाडी कल्याण जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. ताशी 46 किलोमीटरच्या स्पीडने 74 किलोमीटरचा प्रवास करत सायंकाळी 4 वाजून 58 मिनिटांनी गाडी लोणावळा स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन सायंकाळी 5 वाजता ही गाडी लोणावळ्यावरून पुढच्या प्रवासाला निघते. मित्रांनो, पुढे ही गाडी 63 किलोमीटरचा प्रवास करत पुणे जंक्शनला सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पोहोचते. या 63 किलोमीटरच्या दरम्यान या गाडीचे ताशी स्पीड 42 किलोमीटर आहे. पुणे जंक्शनवरती या गाडीला 10 मिनिटांचा हॉल्ट आहे. 10 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 40 मिनिटांनी गाडी पुणे जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. सायंकाळी 7 वाजून 48 मिनिटांनी गाडी जेजुरी स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 50 मिनिटांनी गाडी जेजुरी रेल्वे स्टेशनवरून पुढे साताऱ्यासाठी रवाना होते. रात्री 9 वाजून 42 मिनिटांनी गाडी साताऱ्यामध्ये पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटाचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 45 मिनिटांनी गाडी सातारा रेल्वे स्टेशनवरून पुढे कराडसाठी निघते. सातारा ते कराड हे 58 किलोमीटरचे अंतर ही गाडी ताशी 68 किलोमीटरच्या वेगाने पूर्ण करते. रात्री 10 वाजून 37 मिनिटांनी गाडी कराड रेल्वे स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे.
3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 40 मिनिटांनी गाडी कराड रेल्वे स्टेशनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 11 वाजून 52 मिनिटांनी गाडी सांगली स्टेशनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 55 मिनिटांनी गाडी सांगली स्टेशनवरून पुढे मिरज जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी 1790 किलोमीटरचा प्रवास करत मध्यरात्री 1 वाजता ही गाडी मिरज जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक 12494 हजरत निजामुद्दीन दिल्ली ते मिरज दरम्यान धावणारी Darshan सुपरफास्ट एक्सप्रेस या रेल्वेगाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.